नमस्कार मित्रांनो, welcome to M P S C point. मित्रांनो, महाराष्ट्र स्टेट एक्साईज डिपार्टमेंटमध्ये जी सातशे सतरा जवान, जवानी वाहन चालक, लघुलेखक, लघुटंकलेखक या पदांसाठी भरती आहे, तर तिचे हॉल तिकीट्स आता डिक्लेअर झालेले आहेत. आता तुम्ही तुमचे हॉल तिकीट्स डाउनलोड करू शकता. तर हेच हॉल तिकीट कसे डाउनलोड करावे स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुमच्या परीक्षा पाच जानेवारी ते सतरा जानेवारी या दरम्यान ऑनलाईन स्वरूपामध्ये टी सी एसद्वारा होणार आहेत. बघा, आता हा जो वेळ आहे तो अभ्यास करण्याचा नाही तर सराव करण्याचा आहे. म्हणूनच आम्ही म्हणजेच एम पी एस सी पॉईंटने तुमच्यासाठी टेस्ट सिरीज लॉन्च केलेली आहे या स्पेसिफिक पदांसाठीच. बघा, महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्क विभाग भरती दोन हजार तेवीससाठी ही टेस्ट सिरीज आहे. ही टेस्ट सिरीज फक्त ही टेस्ट सिरीज फक्त वन नाईंटी नाईन रुपयामध्ये तुम्हाला मिळेल, म्हणजेच तुमच्या एका महिन्याच्या रिचार्जपेक्षा देखील कमी किमतीमध्ये मिळेल. पण तुम्हाला याचा नक्कीच फायदा होणार आहे. एकूण पाच टेस्ट यामध्ये पी डी एफ स्वरूपामध्ये मिळतील. एकशे वीस प्रश्न, एकशे वीस गुण, दीड तास. सेम जो पॅटर्न तुमचा एक्झामचा आहे, टी सी एसचा आहे, तोच इथे मेन्शन केलेला आहे. सोबत तुम्हाला उत्तर तालिका मिळेल व व्हिडिओ स्पष्टीकरण देखील मिळेल, जे की बुद्धिमत्ताच्या प्रश्नांचं असेल. मित्रांनो, लवकरात लवकर टेस्ट सिरीज परचेस करून घ्या आणि प्रॅक्टिसला सुरुवात करा. इथे बघू शकता तुम्ही, या नंबरवरती तुम्हाला गुगल पे, फोन पे करायचा आहे, त्याचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे टेलिग्रामला आणि सोबत तुमचा ईमेल द्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला प्रायव्हेट व्हिडिओज बघता येतील. आणि टेस्ट सिरीज तुम्हाला तारखेप्रमाणे मिळेल, ते मी त्या ग्रुपवरती शेअर केलेलं आहे. आता आपण येऊया आपल्या पॉईंटकडे की आपल्याला हॉल तिकीट या परीक्षेसाठी कसं डाउनलोड करायचं आहे. बघा, हॉल तिकीट तुम्ही तुमच्या मोबाईलवरून देखील डाउनलोड करू शकतात. तर ते कसं करायचं सांगतो. पहिल्यांदा तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. टी सी एसची ही वेबसाईट आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड टाकायचा आहे. रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड टाकून घ्यायचा तुमचा, तो तुमच्या ईमेलला असतो. बघा, वेबसाईट सध्या सुरळीत चालू आहे, त्यामुळे तुम्ही तुमचं डाउनलोड करू शकतात हॉल तिकीट. तर पासवर्ड टाकून झाल्यानंतर इथे हा जो कॅप्चा आहे तो तुम्हाला ॲज it is fill करायचा आहे. तिथं जसं दिलेलं आहे, कॅपिटल असेल कॅपिटल, स्मॉल असेल स्मॉल, तसं टाईप करून लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर हे क्लोज करायचं मित्रांनो, आणि इथं वरती तुम्हाला एक बार दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आणि पोस्ट सिलेक्शनमध्ये जाऊन ॲक्शन समोरील आय बटनावर क्लिक करून खाली यायचं आहे. इथे पुन्हा ते तीन डॉट दिसतील, त्यावर क्लिक करून ॲडमिट कार्डवर क्लिक करायचं आहे आणि खाली जसं तुम्ही जाल तसं तुम्हाला इथे ॲडमिट कार्ड डाउनलोडचा ऑप्शन मिळेल, तिथून तुम्ही इझिली डाउनलोड करू शकाल. फक्त डाउनलोड बटनावरती क्लिक करायचं आहे, ॲडमिट कार्ड डाउनलोड होऊन जाईल. सो इथे तुम्ही तुमचा डेट देखील बघू शकाल, सेंटर देखील बघू शकाल. तर अशा प्रकारे अगदी इझिली तुम्ही या भरतीसाठीचं ॲडमिट कार्ड डाउनलोड करू शकतात.
I hope की तुम्हाला समजलं असेल ॲडमिट कार्ड कसं डाउनलोड करायचं. आणि मित्रांनो, एक्झाम तुमच्या लगेचच होणार आहे, त्यामुळे टेस्ट सिरीज किंवा मी असं नाही म्हणत की माझीच सोडवा, तुम्ही कुणाचीही सोडवा, पण अगदी प्रॅक्टिस चांगली करा आणि क्वालिटी टेस्ट सिरीज जर असतील तरच सोडवा. क्वांटिटीला महत्त्व नाही, क्वालिटीला महत्त्व आहे. त्यामुळे कमी टेस्ट पण चांगल्या टेस्ट जर सोडवल्या तर नक्कीच तुमचा स्कोअर येऊ शकतो. टेस्टमध्ये मार्क्स कमी जास्त होऊ शकतात, वाढू शकतात, कमी होऊ शकतात, पण आपल्याला त्याचा फायदा पेपरमध्ये होणार आहे, कारण आपण ते प्रश्न बघतो, त्यांचे उत्तर बघतो, तसेच मॅथ्सचे रिझनिंगचे जे सोल्युशन आहे ते बघतो. त्यामुळे आपला अभ्यास देखील होत असतो, तोच अभ्यास आपल्याला परीक्षेमध्ये कामी येत असतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओसाठी एवढेच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you for watching.